Locker अपरिहार्य आहे ना प्रत्येकाच्या जीवनात. हां, आता काही ना विदेशातलेच लॉकर चालतात, तो भाग वेगळा. काय म्हणतात त्याला, त्यांचं ते अफाट धन. ते मला वाटतं भारतीय आपल्या बँकांमध्ये लॉकर पाहिले तर तुम्ही एवढंसा एक असा चपटा असतो भोगद्यासारखा, एक थोडासा मोठा असतो आणि अजून एक मोठा असतो, आणि त्यात आपली संपत्ती आणि आपण सुद्धा माऊ, हे बँकेलाही माहीत असतं, कारण सगळे कष्टकरी जमात आपण. तर असो, तर लॉकर हृदयाचा पण लॉकर असतो नाही काही वेळेला. लॉक केलेल्या अवस्थेत हृदयामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये खूप खूप साठलेलं असतं आणि असं वाटतं हा लॉकर उघडावा कधीतरी, एकदा बघावं काय काय त्याच्यात. काही चांगले क्षण जे आपण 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 विसरलो आहे, जे आपल्या आयुष्यात घडून गेले ते आठवावेत. हां, आता काय म्हणतात त्याला, पाठोपाठ ऊन हे येणारच, काही दुःखद प्रसंगही आठवतील. असे ना लॉकर उघडावेत. आणि जसजसं, खरं सांगू का, जसजसं वय वाढतं ना तर तसतसं मनाचा आणि आपल्या हृदयाचा लॉकर उघडावाच. अरे काय पूर्वी किरकोळ ज्यांच्याशी फटाके वगैरे वाजले असेल ना त्यांच्याकडे जावं आणि सांगावं तू चांगला मी वाईट, अरे मी गाढव होतो यार, गले लग जा यार. हा लॉकर उघडणं काय सोपं आहे हो. हां, त्याला ना डिपॉझिट बोंबलायला, त्याची चावी सांभाळायला नको, मुलाबाळांना कळणार नाही ना, ह्याचंही टेन्शन नाही, खुला लॉकर मस्तपैकी. असो, परवा बँकेत गेलो होतो, म्हणजे जावंच लागतं आपल्याला ठरलेले पैसे काढायला, मग आधीचे पैसे काढलेले संपत आले की पुन्हा जावं लागतं. असे कपाटात काय ते रास बीस काहीतरी असते, ते आता या जन्मी शक्य नाही, पुढच्या जन्मी बघूया काय वाटायला येतं का. तर बँकेत गेलो होतो आणि काम चालू होतं, तिथे एक वयस्कर गृहस्थ आले. तर म्हणाले त्यांना लॉकर हवा होता. तर त्यांनी सांगितलं की लॉकर, अच्छा हां. तर ते म्हणाले नाही माझं खातं आहे ना इकडे आणि माझं एफडी पण आहे. बरं, निरागस माणूस हो, जुनी पिढी, पटकन प्रामाणिकपणे बोलले, काहीतरी 2,60,000 आणि 2,75,000 अशा दोन एफडी आहेत माझ्या, आणि मी सेव्हिंग अकाउंट पण आहे, तर मला लॉकर हवा आहे, छोटा साईजचा हो, छोटा साईजचा वगैरे वगैरे वगैरे. लगेच काकू काकू सुरू झालं वगैरे. मग शेवटी ते म्हणाले असं कसं, मला मिळायला हवा आहे ना, म्हणजे सगळे लॉकर फुल नाही आहेत ना, मग मला तुम्ही द्यायला हवा. नाही पण ते काय काय असतं, नियम जे आहेत ना, पण शेवटी ठीक आहे तुम्ही मॅनेजरशी बोला. बिचारा मॅनेजरकडे गेला. सुदैवाने मॅनेजरच्या केबिनचं दार उघडं होतं आणि मी त्याच्या बाजूलाच होतो. आता ठीक आहे, आता आहे थोडा माझा स्वभाव तसा की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून वगैरे, तो आहे थोडासा गोंधळ आहे, पण तो मला वाटतं प्रत्येक कलाकारात असायला हवं. त्याच्याशिवाय कळणार कसं काय चाललंय, त्याच्यावर आपला विचार काय, समोरच्याचा विचार काय, हीच तर कलाकार म्हणजे काय शेवटी.
तर त्याने मॅनेजरशी भेट घेतली आणि सांगितलं की मला locker हवा आहे वगैरे, माझ्या या FD आहेत, माझं सेव्हिंग अकाउंट आहे, सगळं सगळं झालं. वयस्कर माणूस. मॅनेजर म्हणाले बरोबर आहे, तसं काय ठीक आहे, पण म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तरी तुम्ही अजून एक म्हणजे 2.5-3 लाखाचं डिपॉझिट वगैरे तुम्ही ठेवा. म्हणाला नाही, आता आता काही म्हणजे कमाई काही नाही हो, मी रिटायर होऊन 10 वर्ष झाली आहेत वगैरे. नाही बरोबर आहे, पण ते locker वगैरे. शेवटी काय माहिती आहे का, शांत माणूस, निरागस माणूस, शुद्ध माणूस, काही पाप न केलेला, सरळसोट बोलणारा, स्वच्छ आत्मा असलेला, शेवटी त्याची सहनशक्ती संपली आणि तो खवळला. काय हो, हे जे काय तुम्ही आता मला छळताय ना असे, हा, त्यापेक्षा एक का नाही करत तुम्ही? प्रत्येकजण जे जे बँकेत आहात ना, वेगवेगळ्या बँकांमध्ये, असं आम्ही पेपरात वाचतो, इतके कर्ज बुडालं, इतके पैसे घेऊन फरार, त्यावेळेला कुठे जातात तुमचे नियम सगळे? दिसू दे की आम्हाला स्वातंत्र्य मिळालं ना आपल्याला, सोन्याचे दिवस येणार, सोन्याचे दिवस येणार, सगळीकडे दिसू दे की ह्या या प्रत्येक बँकेचा NPA 0 आहे म्हणून, हे जरा दिसू दे की. हा, म्हणजे आम्ही काही बुडवलं नाही, आम्ही तुमच्याकडे ठेवलं तरी मला locker नाही. आणि त्यांना मात्र वन टाइम सेटलमेंट, कर्ज राईट ऑफ, हा, हे सगळं तुम्ही करताय. अहो, मी फक्त locker मागतोय तुमच्याकडे, विड्रॉ करणार आहे मी इकडचे सगळे पैसे, कळलं का? काही नको तुमचा locker, काही नको तुमचा locker. सहनशक्ती काय माहिती, कदाचित त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच सहनशक्ती संपली का? पण खरोखरच व्यवस्थित माणूस होता होतो. अरे हो, सहनशक्तीवरनं आठवलं, ज्ञानेश्वर माऊलींची आठवण आली. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय, सहनशक्ती पराकोटीची जेव्हा असते, म्हणजे ज्या वेळेला ती काय म्हणतात त्याला सिद्धीच्या पातळीवर पोचते, त्याला ज्ञानेश्वर माऊलींनी सहनसिद्धी असं म्हटलंय. सहनसिद्धी. ज्ञानेश्वर माऊलींना त्यावेळेला तो काळ जुना सगळा, आत्ताचा व्यवस्थित वागूनही कसे फास आवळले जातात अशा चांगल्या माणसांच्या भोवती, हे जर का ज्ञानेश्वर माऊलींनी पाहिलं असतं तर कदाचित हे जे आत्ता आजोबा बोलले ना लॉकरच्या संदर्भात, त्यांनाही ज्ञानेश्वर माऊलींनीच त्यांच्या पाठीवर थोपटून सांगितलं असतं, नाही रागवू नका, सहनशक्ती तुमची संपलेली नाहीये, सहनसिद्धीच आहे तुमच्यामध्ये, सहनसिद्धीच आहे. जर तुम्हाला माझा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअरही करा.